अमरावती नगरी में दिनांक छह अक्टूबर को शहर कांग्रेस पक्ष की ओर से एक पत्रकार परिषद का आयोजन किया गया, जिसमें जानकारी मुहैया कराई गई कि मनपा अमरावती ने जो संपत्ति कर बढ़ाए है उसके विरोध में आगामी नौ अक्टूबर को मनपा आयुक्त का बाकायदा घेराव किया जाएगा। इस अवसर पर अमरावती नगर वाचनालय द्वारा दो अक्टूबर को महात्मा गांधी व शास्त्री जी की जयंती न मनाने की खबर वरिष्ठ पत्रकार अशोक भाई जोशी के सूचना देने पर इस गंभीर विषय पर पूर्ण तहकीकात कर आगे कार्रवाई करने का आश्वासन कांग्रेस शहर अध्यक्ष बबलू भाई शेखावत द्वारा दिया गया।
जो जनतेमध्ये, सगळ्या महानगरातल्या जनतेमध्ये एक रोषाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. घर टॅक्सच्या माध्यमातून एकदम चाळीस टक्के प्रशासनाने जी टॅक्सेशनमध्ये वाढ केली आणि कुठे कुठे दुपटीनं वाढ झालेली आहे, त्याचा जनतेमध्ये प्रचंड रोष आहे. आणि त्या निमित्तानं काँग्रेस पक्षाची या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित होते आहे. मी तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. या पत्रकार परिषदेला शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष बबलूभाऊ शेखावत, आदरणीय माजी महापौर milind chimote, मुन्नाभाऊ राठोड, भैयाजी पवार, सर्व शक्ती राठोड, वैभव देशमुख जे युवक काँग्रेसचे दोन्ही अध्यक्ष आहेत. कसं आहे, एकाच वेळेला नोटीस टॅक्सेशन वाढवण्याची जी दिली ती मुळात चुकीची आहे असं आमचं म्हणणं आहे. बबलू भाऊनी या ठिकाणी सांगितलं, आम्ही तीन वेळा निवेदनं दिली हो, एकदा नाही. म्हणजे पन्नास पन्नास लोकांचं काँग्रेस पक्षाचं शिष्टमंडळ आयुक्तांना भेटून तुम्ही वृत्तपत्रामध्ये फोटोसहित त्याच्या बातम्या आलेल्या आहेत. आता दहा तारखेला परत आम्ही आंदोलन करणार आहे. आयुक्तांच्या कॅबिनमध्ये जाऊन काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष शेखावत साहेब यांच्या नेतृत्वामध्ये सगळे लोक काँग्रेस पक्षाचे सगळ्या फ्रंटल ऑर्गनायझेशन मिळून आयुक्तांना घेराव घालणार आहोत की हा.
काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्री बबलूभाऊ शेखावत यांनी बोलवलेल्या या <clears throat> press कॉन्फरन्सला, वार्ताहर परिषदेला उपस्थित असलेले माजी महापौर आणि या शहराचे दबंग नेते, महानगरपालिकेतील एक अतिशय ज्येष्ठ असे माझे सहकारी श्री विलासभाऊ इंगोले, श्री भैया पवार.
काय रहता पूछो.
रेडी.
अमरावती महानगरपालिकेनं जे अमरावती शहरात चाळीस टक्के घोषित करून पण डबल टॅक्स लावलेला आहे, त्याच्या बाबतीत अमरावती शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचं येणाऱ्या दहा तारखेला जे प्रशासक आहे त्यांना अमरावती शहर जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे मोठ्या प्रमाणात घेराव करण्यात येणार आहे. हा टॅक्स जो लागलेला आहे भारतीय जनता पार्टीच्या चुकीच्या धोरणामुळे, त्यांच्या चुकीच्या धोरणामुळे किंवा त्यांना समजलं नसेल, कारण साडेसात लाख लोकांनी त्यांना जबाबदारी दिली होती की या शहराच्या या शहराचं स्वच्छ शहर, सुंदर शहर, स्मार्ट शहर करण्याची जबाबदारी दिली होती, पण ते जबाबदारी व्यवस्थित ते पाळू शकले नाही आणि त्यांच्या चुकीच्या धोरणामुळे आज हे टॅक्स लागलेला आहे. आज तुम्हाला एक अजून एक सांगतो, हे टॅक्स वाढवणे, हे टॅक्सला काँग्रेस पक्ष म्हणजे विरोध काय, टॅक्स वाढीला विरोध नाही आहे, पण ज्या पद्धतीनं एकदम डबल टॅक्स करण्यात आलेला आहे कोरोनामुळे, तसेच अमरावती शहरातील सामान्य नागरिक म्हणा किंवा व्यापारी म्हणा तसेच त्रस्त झालेले आहे आणि त्याच्यात एकदम मनात आलं की डबल टॅक्स वाढवा, तो म्हणून या टॅक्सला विरोध करण्याची भूमिका मी घेतलेली आहे. त्याच्या मागचं कारण असं आहे की तुम्ही पाहा ना, मागील पाच वर्षात भारतीय जनता पार्टीची या महानगरपालिकेत सत्ता होती, त्यांनी तसंही या शहराचं पूर्ण वाटोळं करून ठेवलं आहे. कुठं सुविधाच्या नावानं तुम्ही पहा, रस्त्यावर म्हणजे मेन मेन रस्ते तो जे कॉन्क्रीटचे झालेले आहे ते डॉक्टर सुनील भाऊ देशमुख आमदार असताना त्यांच्यामुळे झालेले आहे, पण बाकीच्या इंटरनल रस्त्याची पाहणं काय परिस्थिती आहे. इंटरनल रस्ते म्हणा, साधी झाड कापण्याची मशीन एक महिन्यापासून बंद आहे. मी त्याच्यासाठी काल फोन लावला तर त्या ते जे आहे तिथचे ते म्हणे भाऊ ते डिझेलसाठी पैसे नाही आहे. म्हणजे ही परिस्थिती म्हणजे परिस्थिती एकदम म्हणजे डिझेलसाठी पैसे नाही. आता तुम्ही पाहिलं की मधात एक कोणी महिला त्या गड्ड्यामुळे मृत्युमुखी पडली, म्हणजे सुविधा शून्य आणि टॅक्स एकदम डबल. आमचं म्हणणं हेच आहे की नवीन या दीड दोन तीन महिन्यात निवडणूक लागणार आहे, त्याच्यानंतर निवडणूक लागल्यानंतर त्या जनरल बॉडीच्या समोर हा प्रस्ताव आणून व्यवस्थित शहराच्या लोकांना बरोबर म्हणजे लोकांना हे तर समजलं पाहिजे की बा असं तर होणार नाही ना की तुम्हाला चाळीस टक्के आणि मला शंभर टक्के वाढवलं. सौ सम समान सगळ्यांना व्यवस्थित त्याची प्लॅनिंग करून टॅक्स वाढवला पाहिजे. म्हणून या टॅक्स जे भारतीय जनता पार्टीच्या चुकीच्यामुळे जर टॅक्स वाढलेला आहे त्याच्या विरोधात दहा तारखेला अमरावती शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचं आयुक्तांना धडक घेराव आहे. धन्यवाद.
आदरणीय अध्यक्ष बबलू भाऊ, आप अध्यक्ष हैं कांग्रेस पार्टी के शहर के, मैं आपसे एक प्रश्न पूछना चाहता हूं।
हां हां.
अमरावती में नगर वाचनालय ने गांधी जयंती नहीं मनाई, शासन के आदेश हुए बाद में भी, इस विषय में आप क्या कहना चाहेंगे?
नहीं, इसकी तो अभी मुझे आ, आप माहिती दे रहे हो और ऐसा दे रहे होंगे तो बहुत गंभीर विषय है, बहुत गंभीर विषय है। जो महात्मा गांधी के नाम पे जिन पे देश चलता, जो महात्मा गांधी को इतनी गालियां भी देते थे, पर अभी बिल्कुल महात्मा गांधी जी की एक सामने जाके नमन कर रहे हैं। और ये अभी माहिती आज ही आपके तरफ से मुझे मिली है। मैं माहिती लेके, ये अगर ऐसा हुआ होगा तो ये गंभीर विषय है, तो मैं इसकी माहिती लेके ऐसा कुछ हुआ होगा तो उस पर नहीं हुआ होगा तो नहीं, ऐसा कुछ हुआ होगा तो हम संबंधित जिनके भी अंडर आता उन पर कार्रवाई करने के लिए हम कांग्रेस के तरफ से भूमिका रखेंगे।
ये हुआ ही है और हमने बाकायदा चलाया भी है इसको। बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद।